नाना पटोले यांनी Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना ऑफर दिली आहे. शिंदे आणि अजित पवारांनी आमच्या सोबत यावं, पाठिंबा देऊ असं पटोले म्हणाले. फडणवीस त्रास देत असतील तर सोबत या, एकत्र सरकार स्थापन करू, बनवू असं Congress चे नेते नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. तर विरोधकांनी सरकारच्या विकासाच्या रंगामध्ये सहभागी व्हावं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना सल्ला दिलाय.
त्यांनी याच्यात होळी निमित्तानं हे सगळं वाईट गुण त्यांच्या मनात आले ते बाजूला करावं. आपण मिळून लगेच तो वेळ आला तर सरकार करू. त्यांच्या तुम्हाला फडणवीस तुम्हाला त्रास देत असतील तर आम्ही तुमच्या सोबत येऊ आणि आपण हा Maharashtra भीतीमुक्त करू. कारण आता Maharashtra मध्ये लोकांमध्ये भीती आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, अजितदादांना आणि एकनाथ शिंदेंना जो मी विनंती केलेली आहे, सल्ला दिलेला आहे, त्यांनी मान्य करावा.
विरोधकांना कोणता रंग आवडेल तुम्हाला लावायला?
कोणता सल्ला द्याल त्यांना?
आता याच्यामध्ये आमच्याकडे तर भगवा रंग आहे आणि भगव्या रंगामध्ये संपूर्ण Maharashtra न्हावून निघतोय. परंतु आज मी राजकीय बोलणार नाही. विरोधकांनी देखील या होळीमध्ये, या रंगपंचमीमध्ये न्हावून निघावं आणि सरकारच्या या विकासाच्या रंगांमध्ये सहभागी व्हावं.